मराठा आला पंधरा, तसाच बीडचाही मराठा येणार आहे, जालन्याचा पण येणार आहे, संभाजीनगरचा सुद्धा, छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा मराठा सगळा येणार आहे. असं काय नाही. आणि पोलीस बंदोबस्त सगळ्याच एस पी साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिला सगळ्यात. तसंच बीडचे सुद्धा एस पी साहेब आपल्या जालन्याचे सध्या तरी द्यायलेत बुवा.
आधी परवानग्या
शिंदे समिती ही आठ समिती आठ जणांची समिती ही अकरा जणांचे सदस्य हैदराबादला गेले, त्यांनी सगळ्या कागदपत्राची पाहणी केली. पाच एक हजार कागदपत्र सापडले, पण ते खूप जीर्ण झाले आहेत आणि त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि हे करावं लागणार आहे, त्यासाठी बराच काळ लागणार आहे असं सांगितलं.
राज्य सरकारकडे जमा पण करणार आहेत का?
बघूयात ना काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील, समितीनं काय केलंय, काय पुरावे मिळाले, गॅजेट आणलंय का, आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहे, ते काय वेगळे नाही आहेत. आज शंभूराजे साहेब सांगतील. आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय, पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवरती ठेवला.
आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहात. अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या, परत परवानग्या दिल्या गेल्या. आज दौरा करताय आपण. या दौऱ्याकडे नेमकं मराठा समाज म्हणून मराठा समाजाच्या मागण्या केल्या, त्या दौऱ्याकडे आपण काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आहात आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्याल आपण?
या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय, आमच्या वेदना म्हणून बघतोय. आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी मधून, आमचं जे हक्काचं ते आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या दौऱ्याचा हा उद्देश आहे. जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळनं, तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे. कायदा सुव्यवस्था छगन भुजबळात बिघडायची, आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आणि जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली. आमचा उद्देश साफ आहे, कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीब आहेत, आम्हाला त्रास होऊ नये एवढाच आमचा.
भुज भुजबळा पाठोपाठ धनंजय मुंडेचाही कुठेतरी त्या दौऱ्याला किंवा पंकजा मुंडेचाही कुठेतरी छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला.
सोपा काय याचा उघड आहे. सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळना एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही, विरोधक पण मानत नाही. हे सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागते.
पावसाळी अधिवेशनाचा समारोप आता होतो आहे.
आलटी
उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे. आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात, सगळे सोयरीच्या संदर्भात फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत नाही झालं. आज शेवटचा दिवस आहे असं म्हणावं लागेल, कारण उद्या विधान परिषद आहे आणि नंतर समारोप आहे.
आणि आजही मरा आणि आजही मराठा आरक्षणाबाबत गदारोळ होण्याची शक्यता आहे, कारण काल कामकाज जे आहे ते चार वेळा स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं दुपारून.
त्याच्यावर तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, सगळ्यांना आव्हान आहे की आमचा हक्काचा ओबीसीतलं आरक्षण आहे, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे. विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं, किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे की आम्हाला मिळू द्यायची की नाही.
ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा. दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला की ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
आरक्षणाच्या
पाटील साहेब, आपली भूमिका ही
सभागृहामध्ये सगळ्या आमदारांनी सगळ्या आमदारांनी सांगून टाकावं की आमचा विरोध आहे का पाठिंबा आहे.
हा मग आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा, आणि सरकारचं बी एक काय की की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं हणल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीयेत, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचतंय असं समाजाला कळायला लागले. म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला, तुम्हाला दोघाला सोडून.
सकारात्मक न्याय न्यायालयाने एक असा निकाल जे आता हे दिलेला आहे की शिंदे जमीन मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यास न्याय त्याला मुदतवाढ जी आहे ते न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे.
पाच ऑगस्ट रोजी
काय एकूण सकारात्मक आहे त्यावर?
हे बघा, सरकारनं तर आता सिद्ध केलंय की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे, कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतो, आम्हाला ते मान्य आहे, पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घ्या, कारण कायदा तसं सांगतो की जे जात किंवा जो समूह मागास सिद्ध झालाय सामाजिक आणि शैक्षणिक पटलावर त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे, सत्तावीस टक्के आरक्षणात घेतलं पाहिजे. पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची तर वाढवावं, पण तर मग मग आम्हाला ते मान्य, नसतं आधी मात्र मान्य.
अल्टिमेटमचा दिवस जवळ येत आहे, काय सरकारचा त्याच्यातून काही संपर्क झाला आहे का, किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार? अल्टिमेटमचा दिवस जवळ आला आपला.
बोलाबोली रोज चालू आहे, रोज ते बी कदरांना फोन लावायला, मी बी कदरांना बोलायला, पण मला लागते कृती. अंमलबजावणी आहे का, काय केलंय काय नाही हे सांगायचं, आम्ही ऐकतोय, परंतु मी समाजाचाच आहे. त्याच्यामुळे तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका की तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रामध्ये बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचं. आमच्याकडून कुठेही त्या अगोदर काही केलं जाणार नाही. राज्यात वारकऱ्यांचे मनदुःखी असंही काही होणार नाही, कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली, आणि तिथं वारकऱ्याच्या मन दुखतील असं एकाही महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून कृत्य होणार नाही, हे मनानं सांगितलं मी तुम्हाला. कारण आमचं कुठलंही आव्हान नाही, कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडकाठी आणत नाही. तिथं राजकारण, तिथं आरक्षण, हे दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाही. जर त्या काळात कुठे एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली गोरगरीब गेलेले त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये, त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये, हे उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून वारकऱ्याला कुठं दुःख होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही, घेणार पण कधी नाही. कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीव की प्राण. आरक्षणाची लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू. अशा ठिकाणी आम्ही कधीही राजकारण किंवा आरक्षण पंढरीरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या आशेने वारीत आणणार नाहीयेत.
शेवटचं लोकसभा लोकसभा अरे यार, समोर कॅमेरा जाईल का?
आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करतंय त्याच्यानंतर बघू काय करायचं.
दादा दादा आज इथल्या लोकसभेच्या पराभूत उमेदवारांनी आपली भेट घेतलेली आहे. अ, आपल्या काळात त्यांच्या म, मिस्टरांनी जे आहे ते आपल्या विरोधात थोडी भूमिका घेतली होती, फडणवीस यांचं समर्थित समर्थन.